नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर झालं, काल सकाळी जेवली होती मी, त्याच्यावर आत्ता जेवली. आणि मस्तपैकी कोबीचं कालवण आणि चपाती खाल्ली भाऊ बहिणींनो. तर मी आज तुम्हाला जी बोलती ती शांत चित्तेत मी म्हणते ऐकून घ्यावं. आणि जी भाऊ बहीण वाईट कमेंट करायच्या आधी पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि नंतर भाऊ बहिणींनो कमेंट करत जा. कसं आहे माहिती आहे का, काय काय भाऊ बहीण व्हिडिओ बघत नाहीत पूर्ण आणि कमेंट टाकून मोकळे होत्यात. मग त्या व्हिडिओमध्ये काय आहे काय नाही समजून पण घेत नाही. जरा तुम्ही समजून घ्या की भाऊ बहिणींनो, तुम्ही जर नाही मला समजून घेतलं तर आता दुसरं तर कोणापाशी मी माझं सुखदुःख सांगू शकत नाही ना. मग कुणापाशी सांगा सांगावं सुखदुःख असं वाटतं. नवऱ्यापाशी सांगायला आता नवराच जोडीदार चांगला असला तर माणूस जोडीदारापाशी आपलं सुखदुःख सांगतंय. जोडीदारापाशी सुखदुःख काय सांगावं, तुम्ही तर बघताय जोडीदार कसा आहे ते. त्याच्यामुळं आहे ना जोडीदाराला काय सांगावं सुखदुःख. आणि इतर तर कोण समजून घेणारे माणसं नाहीत, इतर कोणाला सांगावं आपलं सुखदुःख. तर सोशल मीडियावर मी आपलं प्रत्येक माझ्या मनातल्या काही गोष्टी आहेत, माझ्या मनात जी काही चालू आहे ती मी तुम्हाला आपलं म्हणून सांगत असते. पण काय भाऊ बहीण नाही तर आपलं मानत, ती आहेत ना वाईट वाईट कमेंट टाकून मोकळी होत्यात. तर भाऊ बहिणींना आता तुम्ही तर बघितलंय माझं नवऱ्याच्या बाबतीतलं आणि माझं कसं, म्हणजे नवरा कसा वागतो माझ्याबरोबर हे तर तुम्ही बघतायच. आणि सारखं सारखं मी सांगण्यात पण काय अर्थ नाही. तरी मला काय काय भाऊ बहीण म्हणतात की नवऱ्याला सोडून देईन हो मोकळी. पण कसं आहे भाऊ बहिणींनो, आता आपण आहे गावाकडं, गावाकडं कसं आहे माहिती आहे का, आता आईबापाच्या म्हणण्याने लग्न केलेलं आहे, आपण काय आपल्या मनाने पण लग्न नाही केलेलं. आणि त्यात कसं आहे माहिती आहे का, आईबापाचा मान मर्यादा राखायसाठी नवरा कसला जरी असला ना तरी त्याच्यापाशी नांदावं लागतंय. तर आता नवऱ्याला हो का दवाखान्यात लावलाय, काल लावला होता नवऱ्याला दवाखान्यात, पण काल आला महागारी, काहीतरी टाक का काय ही होतं, म्हणजे जखम काय भरलेली नाही वाटतं, ती खोल जास्त खड्डा पडलाय ना त्याच्यामुळं जखम काय भरलेली नाही ती. तर आज बोलावलं होतं, आज डॉक्टरांबरोबर भेटायचं होतं आणि त्याच्यामुळं आज बोलावलं होतं. तर भाऊ बहिणीनं आता आपली पिया दहावीला आहे आणि त्यात विषय असा झालाय की मी आता तुम्हाला माझ्या मनातल्या काय गोष्टी सांगते. मला बऱ्याच भाऊ बहीण म्हणतात पूनमताई तुम्ही आहे ना पुरींच्या लग्नाचा विचार करू नका, त्यांना स्वतःच्या पाया उभा करा, त्यांचं शिक्षण पूर्ण करा.
अजून काय काय प्रश्न बऱ्याच भावा बहिणींचा आहेत. तर भावा बहिणींना तुम्हाला खरं सांगते मी माझ्या मनातलं, तर माझी पण इच्छा नव्हती बरं का, माझी पण इच्छा नव्हती की मी पुरींचं लवकर लग्न करावं, कारण की माझं लग्न पण सोळा वर्षातच झालेलं आहे आणि सतरा वर्षात मला पिया झाली पहिल्यांदा. तर सोळा वर्षातच लग्न माझं झालंय. त्यावेळेस काय आपल्याला एवढी समज नव्हती, काय नव्हती. पण आताची दुनिया हुशार आहे. त्यावेळेस काय मोबाईल नव्हतं, काय नव्हतं, फोन कसं उचलायचं ती सुद्धा कळत नव्हतं आम्हाला. तर तर पहिली लवकरच लग्न व्हायची ना, अजून सुद्धा होत्यात आमच्या इथं पुरींची लवकरच लग्न करून देतात आईबाप, ती एक डोक्या वजच असतं. आता तुम्हाला सांगते माझं कसं झालंय भाऊ बहिणींनो, सगळा भार म्हणजे आपल्या तुमच्या पूनमताईच्या डोक्यावर आहे आणि मला लय त्रास होतो एवढं सगळं हँडल करायचं, मला लय त्रास होतो. पण तशीच मी कणत रेटत काढती. आता राहिली गोष्ट तर त्यांच्या शिक्षणाची, लग्नाची, तर आता मागं पियाला आपल्या भरपूर म्हणजे ठिकाणी मला पियाला मागितलं बरं का लग्नासाठी, पण मी सगळ्याला नाही म्हणूनच सांगितलं. म्हणजे पियाला मागणी आली ना तर मी नाही म्हणूनच सांगितलं. आणि इकडं कसं आहे माहिती आहे का, लग्न होस तर माणसं काय म्हणतात, आता आपले पण काय इच्छा असते त्या की बाबा आपल्या इथं जरी नाही पुरीचं शिक्षण पूर्ण झालं तरी आपल्याला काय वाटतं की जरी तिचं समजा आपण लग्न करून दिलं तरी तिचं शिक्षण ही पुढं पूर्ण करावं असं इच्छा असते. आणि मला एकाच ठिकाणी म्हणली पण होती की आम्ही सगळं शिक्षण तिचं पूर्ण करू, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही फक्त हा म्हणा. तर मी काय हो म्हणली नाही भावा बहिणींनो. आणि मी कन्फ्यूज होती की बाबा आपण घ्यावा का नाही, पियाच्या लग्नाचा डिसिजन घ्यावा का नाही. आता आमच्या इकडं म्हणजे नववीत पुरी गेल्या का नाही, नववीला गेल्या की परत दहावीला गेल्या की लगेच लग्नाचा विचार आई बापा करून देतात. कारण की कसं आहे भावा बहिणींनो, आता तुम्ही तर ब बघताय की आपल्याला आधार म्हणजे आता शिक्षण करायचं म्हणलं तरी पण आधार पाहिजे ना, आणि शिक्षण क करायला पण भरपूर खर्च लागतो, पैसा पाण्याशिवाय कोणतंच काम होत नाही. आणि त्याच्यात माझं असं झालंय की घरदार हँडल करून सगळ्या गोष्टी करणं म्हणजे माझ्यासाठी इतकं अवघड व्हायला लागलंय, भरपूर अवघड व्हायला लागलेलं आहे. तरी पण त्यातले त्यात मी प्रयत्न करते पोरींना शिकवून त्यांच्या म्हणजे आता स्वतःच्या पायावर उभा करायला हो का, शेवट कसं आहे नशिबाचा खेळ आहे, त्यांचं पण मेहनत पाहिजे त्याच्यात, त्यांनी पण मन लावून त्यांचं शिक्षण पूर्ण केलं तर स्वतःच्या पायावर उभ्या राहत्याल. आणि शिक्षणाचा खर्चही थोडा नसतो, भरपूर. त्यात पुढं आलं लग्नाचं, तर आता आमच्याकडं कसं झालंय लग्नासाठी म्हणजे भरपूर पियाच्या लेवलमधल्या पुरींची पण लग्न झालेली आहेत, बऱ्याच पुरींची झालेत लग्न. आणि मी पण काय काय टायमाला विचार करते बरं का, एका मनाने मला असं वाटतं की नको बाबा नाही एवढ्या लवकर पियाचं काय लग्न करायचं नाही, असं म्हणजे वाटतं मला एका दृष्टिकोनातनं की बाबा आपलीच काय अवस्था झाली, आपल्या समोर मग आपल्या डोळ्यासमोर आपण लेकराची बघू शकत बघणं बघू वाटणार नाही आपल्याला, आपलीच काय अवस्था झाली. त्यात जोडीदार काय म्हणतात का नाही चांगला मिळाला तर ठीक आहे, नाही तर काय नाही खरं जीवनाचं. तर एका मनाने असं बी वाटतं की बाबा आलंय स्थळ तर आपलं येते ती स्थळं तर द्यावं करून, आणि जेवढी स्थळं आली ती एवढे आपल्या साईडची आलेली तर त्याच्यामुळं आहे ना मी म्हणजे असं कसं काम धंदा करावा लागतो ह्या साईडला, म्हणजे पुरी दिल्या ना मी अशी वावरातली ह्यातली कामं करावी लागते ती. तर एका मनाने नको बी वाटतं की बाबा लेकरांना आपल्या समोर एवढी कामं धंदा अशी करायची, मग स्वतःच्या पाया उभा राहिल्या तर चार पैसे मिळतील शिक्षण ही पूर्ण झाल्यावर. पण शिक्षणाचं लय डोक्याला टेन्शन झालंय भाऊ बहिणीनं, म्हणजे शिक्षणाच्या आता दहावी पी एच पूर्ण झाली म्हणजे पुढं अकरावी अकरावी पैसे म्हणजे जास्त भरूनच तिला पुढचं शिक्षण द्यावं लागतंय. आणि त्याच्यात तुमच्या दाजीचं हे असं आहे, नवऱ्याचं माया, नवरा म्हणजे माझा आहे ना, नवरा म्हणजे नवराच आहे, नवऱ्याला समज नाही कुठल्या गोष्टीची. एक एक दिवस मी विचार करते की बाबा लग्न करून टाकावं, नको डोक्याला माझ्या पण टेन्शन, असं मला वाटतं. तर मी कन्फ्यूज होती भावा बहिणीनं, तर माझ्या काय मनातल्या काय गोष्टी मी विचारत असते तुम्हाला, आणि त्याच्यातून जे जी मला योग्य वाटल म्हणजे जी माझ्या मनाला भावल अशा कमेंट जर असल्या की बाबा खरंच ही काय भाऊ बहीण सांगतात ती योग्य आहे, त्याच्यामुळं आपण नको ह्यो डिसिजन घ्यायला असं तसं. तर मी कन्फ्यूज होती, तुम्ही का काय करू मी, तुम्हीच सांगा आता की मी जी पियाच्या बाबतीत जी विचार करते ते आपलं तिला जे जर तिची पुढच्या जबाबदाऱ्या जर पुढं घेत असली तिच्या शिक्षणाच्या, तर पियाच्या लग्नाचा डिसिजन घेऊ का काय मी, काय करू तुम्हीच सांगा मला. मला तशी सगळी म्हणजे भाऊ बहीण काय म्हणतात की पूनमताई तुम्ही काय पियाच्या लग्नाच्या ह्याच्या नादाला लागू नका, आता अकरावीला जाईल पुढच्या वर्षी, अजून दहावीत चालली बरं का, पण बघू आता दहावीत काय होतंय. मी तर म्हणलेलंच आहे, मी तर विचार केलाय की दहावीत काय होतंय बघायचं.
टक्केवारी ही कशा पडत्यात कशा नाही, आणि सरळ आपलं जे माझ्या मनात विचार चालू आहेत ना तीच डिसिजन घ्यायचं, असं चाललंय माझं. तर आता तिला हिथून पण आमच्या इकडून पण आहे ना म्हणजे दोन चार ठिकाणी बरं का विचारलं पुरी. आता जिथं पोरगी आहे तिथं काय म्हणतात, जिथं आंबा आहे तिथं माणूस दगड टाकतंयच. तर पुरी असल्या विचारत्यातच, लग्नासाठी तर विचारत्यातच. तर काय आहे तुमचं भाऊ बहिणीनं म्हणणं? आणि त्याच्यात आईबापाचं पण टेन्शन, लेकराला बी नको. मला वाटतं की असं वाटतं मला की आता पुरी मोठाल्या झाल्या, पोरगी मोठी झा मोठाल्या झाल्या ते, शिवण्या एक हाय बारीक हुड, ती हाय ना समज, पण अपूर्वा झालं, पिया झालं, ह्यांना सगळं कळतं आता. तर नको बाबा आपलं जी काय चालू म्हणजे आता नवरा बायकोचं प्रत्येक घरीच भांडण तांडण असतं, लेकरं मोठी असली काय आणि बारकी असली काय, तर लेकरांना नको आपल्यामुळं टेन्शन, असं मला कधी कधी विचार येतो. तर तुमचं मत काय आहे भावा बहिणींनो, मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही की तुम्हाला कसं वाटतंय, जी तुमची पूनमताई जी निर्णय काय घेती ती योग्य आहे का अयोग्य आहे. मी लग्नाचा विचार करते पियाच्या. आता मस्त भावा बहिणींनी सांग म्हणतात मला पूनमताई शाळा शिकवा तिला, मोठ्या ह्याच्यावर म्हणजे चांगली शाळा शिकवा, स्वतःच्या पाया उभे करा. पण एकट्याच माणसाने कुठवर वडवड करावी असं वाटतं ना. एकटा माणूस काय करणार आहे, करून करून काय करणार आहे. अहो वैतागून गेलाय जीव माझा भाऊ बहिणीने. काय सांगायचं तुम्हाला, आहे ते बरं आहे. सांगाय गेलं की तुम्हाला सांगते वादविवाद जास्त वाढतो, त्याच्यामुळं आपण तोंडाला लावलंय कुलूप. आणि पुरी आहेत आपल्या तिन्ही पण, ती तिन्ही लेकमात्या, लेकमातीला लेकमातीला काय म्हणून लागत नाही. हा शेवट आपण किती बी तिला फुला सांभाळे तरी जरी स्वतःच्या पाया उभा उभा करायसाठी किती बी त्रास घेतला तरी लोकांचं कसं आहे माहिती आहे का, नावं ठेवणारे लोक भरपूर आहेत असते ती. आणि नावं ठेवणारे आहेत हो का, सोशल मीडियावर आहे मी, त्याच्यामुळं मला आहे ना नावं ठेवलं ना लोकांनी, मला लोक नावं ठेवतात ह्याचं काय नाही वाटत भाऊ बहिणींना, कारण की आपण नाही कोणाविषयी वाईट चितत, ती लोक आपल्याविषयी चित चित्ते ती या. आपण नाही कोणाला वा वाईट बोलत, बी घेण्या देण्याचा आपण नाही कोणाला वाईट बोलत, पुढचा बोलतोय आपल्याला वाईट घेण्याना देण्याचा, तर त्याला त्याला ती चट परमेश्वर बघून घेईल. ह्या दृष्टिकोनातून मी आहे ना कुणाला म्हणजे जास्त बोलत नाही, पण जे आता आपुलकीच्या नात्यानं मला पहिल्यापासून बघते ती मला व्हिडिओ बघतात. आता माझ्या पुरी भावा बहिणीनं तुमच्या समोरच मोठ्या झालेल्या आहेत. व्हिडिओच्या दौरान मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. पिया झालं, अपूर्वा झालं, शिवन्या झालं, तुमच्या समोर माझ्या पुरी मोठ्याल्या झाल्यात. म्हणजे एक घरातल्या सदस्यासारखं तुम्हाला माझ्या घरातलं प्रत्येक सुखदुःख मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि मी मनात अशा काही गोष्टी ठेवल्या नाहीत तुमच्यापासून लपवून. जी बी आहे ती तुम्हाला आपल्यापणाने मी म्हणजे आपलं मानून सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तुम्हाला. म्हणजे माझ्या स्वतःची माणसं म्हणून मी तुम्हाला सगळ्या माझं सुखदुःख सांगितलेलं आहे. तुम्ही माझं पहिल्यापासून व्हिडिओ बघितलेला आहे. तर ज्या भावा बहिणींनी माझं पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे. आणि माझ्या पुरी तुमच्या डोळ्याच्या समोर लहानाच्या मोठ्या झालेल्या आहेत, तुम्ही तर बघताय. तर माझ्या डोक्यात जी विचार चालू आहे पियाच्या, म्हणजे मी करते विचार पियाच्या लग्नाचा, तर ह्याच्यावर तुमचं काय मत आहे? माझं म्हणणं आहे की एवढं वर्ष तिला बळच शिकवावं, आ येते ती स्थळं म्हणजे मागणं आलं तिला तर मागणं येत आहे तिला तर देऊन टाकावं असं माझ्या डोक्यात चाललंय. कसं आहे शेवटी जे आम्ही लावलेली माया ते गाणं बघितलं होतं मी, मी लय रडली होती भावा बहिणींनो. <laughs> आम्ही लावलेली माया सारी वायाला गेली, ती गाणं बघून माझ्या लय डोळ्यातून पाणी आलं होतं, म्हणजे लय रडली होती मी. तसं पुरींचं कसं आहे माहिती आहे का भावा बहिणींनो, किती दिवस ठेवल्या तरी एक ना एक दिवस जाणारच आहे त्या हो त्यांच्या नांदायच्या घरी, परक्याच होणार आहेत आपल्याला. तर ह्याच्यावर तुमचं काय मत आहे? तुमची पूनम ताई जी डिसिजन घेती ह्याच्यावर काय मत आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. शेवटी कसं आहे माहिती आहे का, आई तरी पळ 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 कुठपर्यंत पळणार आहे लेकींसाठी नाही का? लेकीच्या जातीला लय जपावं लागतं भाऊ बहिणीनं. लेकीच्या जातीला लय सगळ्या गोष्टीतून तिचं संरक्षण करून जपावे लागते. तिचं शिक्षण पूर्ण करायला पण तुम्हाला सांगते, तिचे तिला म्हणजे तिचं शिक्षण पूर्ण करस तोपर्यंत पण तिला आहे ना डोळ्यातल्या काजळावानी ही करावं लागते लेकीच्या जातीला. म्हणजे लेक मातीचं लय अवघड आहे, तिचं बाहेर जगणं बी मुश्किल असतं या.
सगळीकडे ती जी आहे ना जीवाला लेकमातीच्या सगळीकडूनच काटा असतो. आईबापाच्या घरी राहिलं तरी तिला आहे ना म्हणजे ह्याच्यात पिंजऱ्यात राहिल्यावानीच राहायचं असतं, नवऱ्याच्या घरी गेलं तरी पिंजऱ्यात राहिल्यावानीच राहायचं असतं. आणि गावाकडं आणि ती जर स्वतःच्या जर पाया उभा राहून जर अशी थोडंसं इकडं तिकडं तिचं जीवन जगायला लागली, फिरायलाही लागली की लगेच लोकांच्या काय तोंडाला आपण हात लावू शकत नाही, लगेच नावं ठेवायला चालू करतात. अशी म्हणजे जगदुनिया अशी आहे हो. लेकमातीचं म्हणजे जीवन लय अवघड करून टाकते ती. त्याच्यामुळं काय काय पोरी तर आहे ना नवऱ्यापाशी किती बी हाल काढते ते लोकांसाठी, लोकांच्या भेनी त्यांचं अख्खं आयुष्य संपवून टाकतात, पण नवऱ्याचं घर सोडत नाही त्या. आणि लग्न झाल्यावर काय काय आईबाप पण असे असतात की लेकमातीवर जास्त लक्ष देत नाहीत. नवऱ्याच्या घरी नांदाय गेली म्हणजे त्यांना वाटतं की ती तिथं लय म्हणजे असत्यात बरं का, काय बहिणी आनंदात पण असतेल्या नवऱ्याच्या घरी, तसं काय नाही. पण काय बहिणींचं असं आहे की जर तिथं नवऱ्याच्या घरी जरी तिचं सात पात ठिकाण बसत नसलं तरी पण ती कुणाच्याच आधारावर राहू शकत नाही. तिला बाहेर स्वतः एकटीला सुद्धा राहायची ही नाही. कुठंच गेलं तरी भिहा तिला, तिच्या जीवाला भिहा, माझ्यावर कुठून अटॅक होतं म्हणजे ही होतंय का काय, म्हणजे लोक टपूनच असतात हो. बाय माणसाचं लय अवघड आहे जगणं, एकटी बाय माणूस बाहेर फिरू शकत नाही, म्हणजे इतकं जीवन अवघड आहे. बायचा जन्म ह्यो खरंच एक एक दिवस आता मलाच कितीतरी भाऊ बहीण म्हणतात तुला एवढा नवऱ्याचं हे आहे तर तू नवरा सोडून कधी आहे ना. अहो कसा का असाना पण ते नवरा तर म्हणतात का नाही, नवरा तर आहे, कसा का असाना नवरा तर तुम्हाला सांगते निदान नाही काय का कराना पण निदान तीन पुरी आहेत, त्या पुरींचा विचार करू करूच मी कधी घर सोडत नाही. म्हणजे असं वाटत नाही, माझ्या डोक्यात विचार येत नाही की मी पुरीला घेऊन कुठंतरी लांब राहावं म्हणून. तुटा दुनिया बेकार आहे हो, ही जगू देणारी नाही. ह्या जगात राहायचं म्हणलं ना तर मग आपण किती बी ही स्ट्रॉंग राहिलं ना, किती जरी हिमतीनं राहिलं ना तरी काय कोणाचा भरोसा नाही ह्या जगात. तर तुम्हाला कसं वाटतंय भाऊ बहिणींनो, तुमची पूनमताई जी विचार करते ह्याच्यावर नक्की तुमचं मत मांडा, कमेंट करून सांगा मला, म्हणजे पुढचं डिसिजन मी घेईन.